माइंड टेस्ट साठी तुम्ही दोघी तयार आहात?
हो.
तयार? चला, पहिला प्रश्न, इंद्रधनुष्यात किती रंग असतात? पुढचा प्रश्न, मानवी शरीरात किती हाडे असतात? तिसरा प्रश्न, तिकडेच लक्ष दे तू ईश्वरी, म्हणजे तुझं चुकणार नाही, ठीक आहे. लीप वर्षात किती दिवस असतात? घ्या, एप्रिल महिन्यात किती दिवस असतात? ग्रहांची संख्या किती? अर्पिताचं चुकलं, अर्पिता पूस. भारतात किती राज्य आहेत? ईश्वरी लिहून घे तुझे दोन मार्क. पहिल्यांदा हा दोन, ठीक आहे. हा, महाभारताचे युद्ध किती दिवस चालले? हा, ईश्वरीने पहिले रंगवलं. अर्पिता, अर्ध्या तासात किती मिनिटे असतात? ईश्वरी तुझा मार्क लिहून घे, तो अठरा रंगवलेला. हा, ज्यांनी गोल रंगवला ना त्यांनी लिहायचा आपला मार्क, ठीक आहे. हा, भारतात मतदान करण्याचे वय किती? हा, एक ते पाच संख्यांची बेरीज किती? हम्म, मे महिन्यात किती दिवस असतात? हा, कुणी लिहिलंय? अर्पिताने. घ्या. पुढचा प्रश्न, चारचे वर्ग किती? तेराला शून्यने गुणले तर तेरा. हा, लिहून घे ईश्वरी, लिहून घे. ईश्वरी तुला किती मार्क मिळाले?
चार.
चार. अर्पिता तुला किती मार्क मिळाले?
नऊ.
कोण जिंकलं?
Arpita.
Clap for Arpita.